नमस्कार मित्रांनो, आज आपण क्रिकेटमध्ये फलंदाजी करताना कशा कशा प्रकारे out होतो ह्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तुम्हाला माहितीच असेल की जास्त करून फलंदाज 30 यार्डमध्ये स्टंपच्या अवतीभोवतीच out होतात, जसे करून त्रिफळाचीत होणे, बोल्ड होणे, पायचीत होणे, LBW होणे, स्टंपिंग होणे, धावचीत होणे, नंतर मग बॅटीची कडा घेऊन एज घेऊन किपर मागे किंवा स्लीपरला कॅच जाऊन out होणे. ते हे काही महत्त्वाचे out होण्याचे प्रकार आहेत जे 30 यार्डमध्ये स्टंपच्या अवतीभोवतीच out होण्याचे प्रकार आहेत आणि जास्तीत जास्त इथेच फलंदाज out होतात. ते हे नियंत्रणात कसे आणायचे, हे out होणं हे नियंत्रणात कसं आणायचं हे आज समजून घेणार आहोत. जर तुम्हाला बोल्ड व्हायचं नाही आहे, तुम्हाला पहिलं हे लक्षात घ्यायचं की आपल्याला आपले स्टंप अडवायचे, ते बोल्ड होता कामा नये. त्यासाठी तुम्हाला स्टंपच्या मध्ये येऊन खेळायचं आहे, जास्तीत जास्त मध्ये येऊन खेळून तुम्हाला ते स्टंप अडवायचे आहेत. त्यानंतर तुम्ही मध्ये येता म्हणजे तुमचे पायचीत होण्याचे चान्सेस बळावतात, LBW होण्याचे चान्सेस बळावतात. तर नेक्स्ट स्टेप आहे की तुमचे पायाला बॉल न लागण्याचं तुम्हाला नियंत्रणात आणायचं आहे, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त बॅटिंगने बॉल खेळा, बॅटिंगने मिडलिंग करा बॉल्स आणि तुमचं पायचीत होणं टाळा. त्यानंतर आहे की बॅटीला कडा लागून, एज लागून किपर मागे किंवा स्लीपला कॅच जातात, तर हे नियंत्रणात ठेवायचं आहे. तर ती बॅटीची कडा न घेणं हे नियंत्रण आणण्यासाठी तुम्हाला बॉलचे लीव्ह करण्याची स्किल डेव्हलप करावं लागेल, बॅटला मिडल करण्याची स्किल डेव्हलप करावं लागेल, कोणते बॉल सोडावेत, कोणते बॉल खेळावेत, बाहेर जाणारे बॉल कसे सोडावेत हे समजून घ्यावं लागेल. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो स्टंपिंगद्वारेही बरेचसे प्लेयर्स out होतात. ज्यावेळी तुम्ही स्पिनरला फॉरवर्ड खेळता त्यावेळी तुमच्या शरीराचा तोल पुढे जातो आणि पाठचा पाय उचलला जातो आणि तुम्ही स्टंपिंग होण्याचे चान्सेस बळावतात. तर तुम्हाला हे नियंत्रण ठेवायचं की आपण स्पिनरच्या वेळेस खेळताना आपलं शरीराचा तोल नियंत्रणात राहील, संतुलनात राहील, जेणेकरून आपला पाठचा पाय उचलला जाणार नाही आणि आपण स्टंपिंगद्वारे out होणार नाही. आणि दुसरा म्हणजे सुसाईड out होणं म्हणतात, जेणेकरून ते धावचीत हे टाळावं. तुम्ही चांगल्या प्रकारे कॉल द्यावेत, दोन प्लेयर्समध्ये ट्युनिंग चांगले असावे, जेणेकरून तुमचं धावचीत होणं पण टाळेल. तर हे जे प्रकार आहेत, बोल्ड होणं, पायचीत होणं, बॅटीची कडा घेऊन एज घेऊन कॅचद्वारे out होणं, स्टंपिंग होणं आणि धावचीत होणं, हे जर तुम्ही नियंत्रणात ठेवलात तर मित्रांनो नक्कीच तुम्ही दीर्घकाळ फलंदाजी कराल आणि चांगले चांगले रन बनवू शकाल आणि अपोजिट टीमला तुम्हाला out करणं जड जाईल आणि तुम्ही दीर्घकाळ बॅटिंग करू शकता. तर मी आशा बाळगतो की ह्या व्हिडिओतून तुम्हाला बरीचशी माहिती मिळाली असेल आणि ही माहिती तुम्ही तुमच्या इतर मित्रांनाही फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळावी. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती मिळाली असेल ही मी आशा बाळगतो. आज मी इथेच थांबतो. धन्यवाद.